नमस्कार शिवार माझा मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरणगे पाटील यांचा गोदापट्टीतील रामजगाव येथील दौरा आर संपादींना तुमريط केना मदत नसत मला आम्ही वृत्तेगा आपण ही लढाई जिंकू आणि त्यावेळेस परिस्थिती होती लोकांना नाव ठालून सदमजाला कारण खूप मोठमोठे आंदोलन झाले होते लोकांच्या मनात एक गैरसमज आला होता एवढ्या मोठा आंदोलन झाले काही झाले ना याच्या काय होईल असा प्रचंड मोठा एक गैरसमज समाजाचा आम्ही कोतापाट्यातल्या एकशे शेती गावाला आम्हाला सांगायला तुम्ही फक्त उठव करा आरक्षण सरकार कसं घेत नाही कसं जास्त वर्षात समान कारण त्यांची चूकच कारण त्यांना माहित होत मोठं आंदोलन झाले त्याच्यात काय त्यांना परंतु आपण म्हटलो नाही आपल्याला माहित होत आरक्षण मिळणार आहे फक्त आपण मॅनेज व्हायचं आणि स्वप्नाचा स्वीकार <स्थाँगा> आज अशी परिस्थिती ऐंशी टक्के अंदोल मराठ्यांनी जिंकले सुद्धा ऐंशी टक्क्यापेक्षा पेक्षा आतापर्यंत महाराष्ट्र लाख मराठ्यांना आज आजपर्यंत एका नोंदीवर चार लोकांचा जरी फायदा झाला तरी दोन दो करोड लोकांना आजच आरक्षण मिळाले मराठा हे आरक्षण करण्यासाठी सत्तर वर्ष आपल्या मराठ्यांनी वाढवले सत्तर वर्ष सत्तर वर्षापेक्षा जास्त वर्षापासून मराठ्यांना आरक्षण होत मराठ्यांच्या तशा शासकीय नोंदी सापडल्या मग नोंदी असूनही मराठ्यांना आरक्षण दिलेलं ज्या वेळेस मनात नोंदी नाहीत त्यावेळेस मराठा त्यांचा विश्वास ठेवायचा नाहीत म्हणून याच नोंदी आता कस काय सापाय हा सुद्धा सरकारला आपण प्रश्न विचारला आता नोंदी कस काय सापड याच नोंदी जर सत्तर वर्ष दिली असताना मराठा समाज जगाच्या पाठव नंबर एक चेक म्हणून प्रगत चाक झाला आपण जिल्हा नाही लावून आता लढाई अंतिम टाकायचं चूक होती प्रत्येक वेळेस विजयाचा दिवस जर तो आला विजय आपल्याला होता असं शंक्र वर्षापासून झालेलं यावेळेस मात्र कसं नाही होऊ बोधीचा पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आपण सावध राहायचं नेमकं शेवटच्या दिवसात जर का फिर तर तिथं आपल्याला फटक बसण्याची शक्यता जे सुरुवातीच्या दिवसात ताकद दाखवली तीच ताकद शेवटच्या दिवसापर्यंत दाखवायचं आता हटायचं ना तुम्हाला का हटायचं नाही म्हणून ते सुद्धा सांग इथं माझा फायदा नाही इथं महाराष्ट्रातल्या घराघरातल्या महाराष्ट्राच्या पोराचा फायदा म्हणून तुम्ही पुन्हा ताकदीन पहिल्या दिवशी जितक्या ताकदी नव्हते तितक्या शेवटपर्यंत म्हणजे आरक्षण मिळेल त्याच तातीनं तुम्ही बोलायचं तुमच्यात कसमात बदल होऊ देऊ म्हणा राजकारण हे येऊ देऊ तुमचं जर राजकारण झालं तर मराठा पोराचं वाघड झाला म्हणून तुम्हाला राजकारण करायला खूप दिवस मिळेल आरक्षणा कोणी राजकारण नाही आणायचं तुम्ही सुधून जाता राजकारणाचा एखादा माणूस मोठा सुटव होतो बाकीच्या बोला त्याचं नुसखं सहन करावं त्यामुळे जातीना विचार करताना जातीच्या पद्धतीनं करायचं गोरगरीब मराठ्यांनी सुद्धा लिह डोळ्यासमोर ठेवून विचार करायचा आपले नेत्र डोळ्यासमोर ठेवायचे कोणता राजकीय नेता डोळ्यासमोर नाही ने ठेवायचा तुम्ही जर राजकीय नेता डोळ्यासमोर ठेवला तर तुमच्या मोनाचं वाटव झाला मला सांगितलं लेकरातले गरज आपण आपले लेकर जर डोळ्यासमोर ठेवून लढलो तर तो माणूस कधी झालं नाही पण दुसऱ्या जर डोळ्यासमोर ठेवलं त्यालाच मोठं करायचं तर आपण हार मारली म्हणून समज आपली पोरं हवी आपल्याला मोठं करणारं कोणी नाही आ आपल्या पोरांच्या पाठीशी भरायला कोणी नाही आम्हाला हे लढाई आपल्याला गोरगरीबांना लढायची आणि गोरगरिबांनी जिंकायची कारण इथे घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचा आता कल्याण होणार आणि हे ज्या वेळेस मराठ्यांच्या लक्षात आलो त्यावेळेस मराठा मराठा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून करोडोच्या संख्येने एकत्र आलाय करोडोच्या संख्या महाराष्ट्र महिलांना समाधान म्हणून गरज जोपर्यंत आरक्षण महिलांना समजत नाही तोपर्यंत कोणत्याच आंदोलनात येत कोणत्याच आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या महिलांना आरक्षण समजून घेत आणि आपली एकही समाषी नाही की तिला दोन लाखापेक्षा जास्त माहिती आहे एक पर्सेंट <थाँगा> कोण रामाच्या महिलांच्या डोक्यात आरक्षण शिवलं आणि त्या महिलांना माहीत झालं या आरक्षणाचं माझे विक्रम मोठे ते आजीचं ताकदेव मला तरी आधी माहीत असतं तुमच्या हातायची घटकी मी आधी तुमच्याकडे आलो तुम असतो आता तसे तात्या बघूया माय बापू समजून घ्या मी तर तुम्हाला काय सांग तुमच्या पोराला जरी आयुष्याचं आरक्षण मिळालं ना त्यांच्या पिढ्यांना बार काढ माझं स्वप्नच काय नाही मी आज तेरा चौदा वर्षापासून करतो तुमच्या इथल्या बऱ्याचशा पोरांना वाटत मी मरायला घेऊन नाही आणि मागसुद्धा सुद्धा सरकार मला पहिल्यापासूनच माहिती काम होत नाही ते करीत असत लोक म्हणजे ते होत नाही होतच नाही ते शक्य नाही मग त्याला पडलंच म्हणायचं मग ते काम लोक म्हणलं आरक्षण भेटतच नाही त्याला लईच अवघड अर्थ नाही म्हणलं मी सगळ्या फोटो तुम्ही ताणत नसेल फक्त तुम्ही एक जात त्याने ज्याने मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून टोळ्या निर्माण केल्या

तिथे यादीच करत यादी वाचली ना आंतर दुसरं कोणी पाहिजे कारण मी खरं बोलतो मी मॅनेज नाही पोरांना आरक्षण त्यामुळे त्यांनी मंदर महाराष्ट्रातले पहिले घटना की आठ दिवसात तीन कॅबिनेट झाले मला कुणी दाखवा याच्या अगोदर शेनिवारी एक बनायचे चालू

त्यावेळेसही आपण सांगितलं की तुम्ही शहाणपणाची भूमिका घ्या आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण नाही मराठा जर याला तारायला लागलं तर नॉले सरकारचे नाही त्यावेळेस त्यांनी आंदोलन गांभीर्यानं नाही घेत आता मराठ्यांनी हात दिली कारण आपण साताराला सांगितलं होतं इथंच एक प्रयोग करून म्हणला पण मराठी ऐकायला तयार नाही मराठा समाज मला नाही मुंबई म्हणून आता मुंबई काय केलेली म्हणून काय आहे आता त्यांना स नव आलाय आपले बी इतके नमुने येत ना मराठा कोण मग घेऊन मी गेले डोळ्यां सरकारने मला बेजार करून दोन्ही ते असे प्रेशर मध्ये आले पण पोटे बोटे इतके बेकार ना उलटे बसले त्या मुसळीवर या काही एक सोडले या काही सोडले ते म्हणजे इतक्या मुसळीवर बुसळीसता तुम्हाला ते बसता बा मी त्या तसावर दोन दोन चार दिवस जर विशेष हजार लोक जमले तिथे काही लोक मला नंतर भेटले ते म्हणजे बैलगाडीच घेणारे पाय पायाकडत बैलगाड्या घ्यायचं मला इकडे आपल्या तिकडे जर आपण कायम टाकू द्या ना तिथं का दगड जाऊ नका काय देऊ काहीच नाही ना तो तो ते म्हणजे नाही मंत्र्याचा दारा येऊन बंद बोला ते तर ठेवू आणि त्यांचा भरासा बी नाही काय करते मी सरकारला सांगितलं तुम्ही शहाण्या मराठाचे जर एकदा मागा लागले ना तरी पळता भय कमी करतो तुम्ही आणखी तरी शहाण्या त्यांना लय वेळ सांगितलं कारण हे काही पोहोचते बघायचं पण गर्भ सुरू करी आता हि मराठी स्वतःच्या लेकरांचा वाटा व्हायला लागला मराठ्यांचे लोक गोळेला का नाही बघायला तयार आणि माझीही रामसगावच्या माननावर नाही वडील आपण आहेतवरच आपल्याला द्यावा लागणार नसतं आपल्या पाठी खूप तो कारण चारही बाजूने फक्त मराठ्यांनाच घेतलेलं आपण काय केलं कोणाचं माहित नाही पण चारही बाजूं आपल्याला घेऊ सगळेजण जण आपल्यावर तुटरून पडायला तयार झाले पण त्यांना माहितच नाही आपण एकटेच पन्नास टक्के सकाळचे पाठ करू शकतो आपण पंचायत आम्ही असं करून काहीच केलं नाही पण थांबा आम्ही घेत सध्या एकदा आराशिवरून दाखवत होतो त्या टायमाला फेटायचं सुद्धा नाही कांदे खादर करत नाही बोल तिकडे येऊन जाऊ तिकडे येऊन झाली ते म्हणजे ओबीसी जागा फुल म्हणून कोण म्हणून फुली ते काय ते एकटाच सत्तावीस अठ्ठावीस टक्के आरक्षण करायला आणि समजून सांगायला काय सांगताय ए फुल झाली टी बसालाच जागा ना तो दार लावून घेतलाय तो काचा लावून घेतला किती माझ्या मला मी मूळ कामत्रायचे मुलं काचा ओळखल किती घेत टांगल्या लांबी सगळं त्याच्यात घ्यायचं नाही खायची सवय लागली आधी खायची सवय लागली या रामागाव जर एखादी दोन एकर जे मी सापडली सात बारा इथं सापडला त्याला रामकुमार इथं जेव्हा म्हणताना भाषा कळली नाही तुम्ही हा हो का आमची जमीन इथं तुम्ही तिकडे जायला कसं काय घ्या आमचे ओबीसीचा अडचणी तुमच्याकडे दोन तीन काम आहे वीस तारखेला मराठ्यांच्या पूर मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाव मुंबईकडे निघाले रामा ही शेवटच्या लढाई गावातून सगळे लोक बाहेर पडा मुंबईवर कारण तुम्ही घरी जरी झोपलात तरी पोराचं वाटलं होणार त्यापेक्षा मुंबईकडे चला यंदा आयुष्याचा पोरांना आरक्षण देऊ जसं की पाऊस पडल्यावर वापसा झाला लगेच पेरणी करते आणि जेव्हा त्यावेळेस पेअरणी करतो त्याला वर्षाचा धान्य इतकं भर करून की त्याच्या घरातील कधीच जात नाही कारण त्यांनी वेळेवर कष्ट केले आणि सतार पाच रुपये पडल्यावर तर नव्हतं वेळेवर कष्ट करायच्या आरक्षण अंतिम टप्प्यात आलाय आता ही वेळ आपल्या दिवस कष्ट करून मराठा समाज जागाकडून मुंबईला जाण्याची आणि आरक्षण मिळाले मी रातपा करतो रात्री साडेचार ला शेवटचा कार्यक्रम संपला पाठ साडेचा मी रात पाठायच्या साठी पाठवून येत असत जी जीवनाला आणि कुठेतरी मग तुमच्या काळ्या पाठ फायदा त्याचा आपला नाही माझा इथं काही फायदा नाही मी रात पाठ करून कसं ठरलं माझे मोर घरी मराठी झाले का मोठे झाले पाहिजे त्याला आरक्षण द्यायचं इतर मला काही फायदा नाही दुसऱ्याचा फायदा म्हणला लोक रात्र देऊन नसते कष्ट करत वेळेनुसार त्यांच्या सोयीनुसार काल माझं बोट मोडलं तरी मी हरायला तयार डायरेक्ट म्हणून असतो आता नीट झाल्यावर बोल काल एक पेताड आलं हे एक असं ताफिलाने हिस्सा खेळले वाढली यांच्या घरी एकदा पडत करणार आलं त्याच्या पायाला असे देवाळाचं पर होती आणि ते भेटून केलेलं त्याला मला घडायला त्याची चपले तसा मग हा धंदकच उच आता इतकं टप्प होत त्याला लोटलं काही होती लोटत नाही मला मला इतका त्रास झाला तरी मी आणलो तरी पाठ चार साडेचार वाजेपर्यंत मी कार्यक्रम समाजाचे घेतले असत कारण समाज आता जागा करणं गरजेचं डॉक्टरांनी मला सर सांगितलेलं कारण पहिलं झालं सतरा दिवसाचं उपोषण आणि नंतर नऊ दिवस म्हणजे एका महिन्यात सोन उपोषण झाले डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता आराम करा आणि तुम्हाला खरं सांगतो तुमच्या पोरांना सुद्धा इथल्या माहिती मी एक तर कुठं बोलवतच ना माझं शरीरच मला या उपोषणापासून साथ देत नाही माझ्या गाडीतल्या लोकांनाच माझे माझे काय होईल तरीही मी माझ्या जीवाची परवानी करते माझ्या गुरुदेव मला त्याच्या पोरांना कारण हे पोर मोठे झाले पाहिजे एवढं स्वप्न माझ्या आणि मला मला माहितच सांगतो सरकार मला क्षेत्र मानायला कारण त्यांना मी मॅनेज पण होत नाही आणि माग पुढे सुद्धा सरकार कारण माझं एकच स्वप्न हे आरक्षण देऊन मराठ्यांचे पूर्ण क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत अधिकारी बनले पाहिजे मराठ्यांचे पोर सुद्धा आय एस आय पी एस अधिकारी बनले पाहिजेत आरक्षण देऊन एवढं स्वप्न मनात घेतलं म्हणून मी मराठा मराठी मला शेत मी माझ्या गोरगरे मराठ्यांच्या पोराला आरक्षण मागितलं काय वाटत पोरांचं जर एका म्हणून त्याचे पोर शिकत त्यांना विचार म्हणतात एका टक्क्याला जर पोर गोलं ना घरी रडतच गेले काय बाबा रात्र दिवस कष्ट केले पोर शिकले अरे त्यांना वाटत माझं निपू जर अधिकारी झालं तर माझ्या वाट्याला आलेलं कष्ट तरी कमी होईल दोघांनी व्याजानं पैसे काढले पण पोरं शिकवत आणि ते पोरं जर आरक्षणामुळे हुकलं तर दोघांच्या स्वप्नाचं वाटलं झालं आई बापाच्या पण आणि त्या मुलाचा पण एका टक्क्यान हुकल्याच्या पोरं जनासाठी घरापर्यंत ओळख यायला लागले ह्या व्यादना मी मांडल्या म्हणून जर तुम्ही मला शत्रू मानत असाल तर मी तुम्हाला भेद सुद्धा नाही मुजीणार सुद्धा नाही तुम्हाला शत्रू माना नाही तर काय करायचं करा मी नाही भेट तुम्हाला अरे माझ्या समाजासाठी आपण लढायचं ठरवलं तुम्हालाही विनंती इथं तुमच्या पोरांचं कल्याण होणार आणि त्या लेखासाठी मी माझी जीवाची बाजी लढ बसलो आता मुंबईला निघालो या राणासगाच्या बांधवांना माझी विनंती हे आंदोलन मुंबईला होणार आणि बिना आरक्षणाचा आता वापस येणार नाही आम्ही तुमच्यात असतो नसतो माहीत नाही मी असेल किंवा नसेल तुमच्यात माहीत नाही पण हे विचार म्हणून येऊन त्या डेकरांना आरक्षण मिळण्यासाठी तिथून लावून घ्या कारण मी मरायला भेट तुम्हाला सांगितलेला शब्द वाईट नको वाटू कारण या समाजासाठी मी परिचारी टोकायला जाऊ शकतो आपल्याला हे विचार टिपवायचा ही मराठीची एक आशिष ठेवायची ही पुढे नाही द्यायच्या काही जाणकार नाही पुढ द्यायची पोरांच्या पादरात आरक्षण टाकायचं विजयाचा दिवस जवळ आला मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षणाचा विजयाचा गुलाल शंभर टक्के पडणारे आता फक्त तुम्ही तुम्हाला कामान का द्या आपल्याला सगळ्याला मुंबईकडे जायचं आपल्याला गेल्याशिवाय कार्य ते काही वर्षाचा विषय नाही यंदा जर आरक्षण मिळालं तर पिढ्यानं पार्थमच्या पोराच्या कल्याण जशी जमीन तुम्ही पोरांना आयुष्याची प्रॉपर्टी म्हणून ठेवली तसं आरक्षण सुद्धा पोरांची आयुष्याची प्रॉपर्टी त्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ना ते सगळे अधिकारी झाले ज्यांना जिमिनी नव्हते त्यांनी सुद्धा आरक्षणाचं जेवण नोकऱ्याला जेवणे घेतल्या इतकी ताकद आरक्षणाचं ती जाणून घेऊ तुम्ही म्हणून आरक्षण बोरणं देणं गरजेचं ही लढाई एकदम अंतिम टप्प्यात आहे आरक्षण मिळणार आहे त्यात काय सांगतात फक्त तुम्ही महिलांनी सुद्धा महिला जागा करायचं काम करा आणि पुरुषांनी सुद्धा पुरुष जागे करायचं काम करा राहिलेल्या दिवसात घर घर भेटून काढा बाहेर जायचं घराघरात ना गावा गावात नका ते वावात पाठवलं की गल्ली गल्ली निघतात जिकडं माणसं नाही तिकडे ना फोन करून सांगा नव्हते गावात तो घरात बसणार त्याचे ते घरात झोपलेले हे कलाकार घरात झोपलेला बाहेर बाहेर गेला पडतो त्यामध्ये तसे ते पैठण खाड्याला येऊन तसे माझ्याशी आणि तिकडे लोकांना फोन केला काही म्हणतो मी कामाला घेऊन कामाला येऊन तुझी सवय म्हणा तुम्ही तुम्हाला सांगतो आरक्षण तुम्ही शकता आढळतात आसपास खेळी पिजून काढा सगळ्या घराघरातल्या मराठ्या सांगा आपल्या पोराचं कल्याण म्हणा आणि सगळ्या माता मावल्याने सुद्धा मायला जागा करा पाहुणाला फोन त्यांना विचारायचं तुम्ही काय करतो आपल्या ती एकली सवय फोन लावला काय करतो तुम्हाला काय कराय करीन त्याला विचारतो भाकर खाली मरून देऊ घ्यायला काय भाकर खाली आता एकच विचारायचे विचार वेगवेगळ्या फोन लावला म्हणत तुमच्या आरक्षणाचं काय तयार आपल्या पोराला आरक्षण काय पोरं सदैव हे शब्द बोलायचं इतकं घ्या स्वतःला महिलांनी महिला करा महिलांना काय सांगायचं महिला तुझ्या मुलाचं मुलाच काही होणारे माझे होणार तुझ्या मुलाचा कधी स्वास झाला असं एकदा उडू दे एखादा पोराना महिलांची एक झुडमोडी करून पोराला आरक्षण मिळून लढून एवढंच सांगायचं बाकी काहीच करायचं नाही तुम्हाला महिला जागेमध्ये हो कारण आम्ही आता मुंबईची खिल्ल लढवणार तुम्ही इथं पाठिंबा राहिल्याच्या नंतर इकाडची खिंड तुम्हाला गा लढवायची कारण तिकडं जर पोराना ग्राह्याचा प्रयत्न केला तर इकडच्या राहिलेल्या सगळ्या लोकांनी निमित्त कोणत्या पक्षाचा आमदार मंत्री असू दे त्याच्या घराडा राहणार तिथे तुझे मथरे वि त्यामुळे तुझं मथर संदेश इकडचे फोड करू गावातील गेले लांब फळे गेले तिला याला नीट ठेवला कारण आपल्या कोणाचा कल्याण झाल्याशिवाय आपल्याला पर्याय आरक्षण अंतिम टप्प्यात सगळ्यांनी सगळ्याला जागा करा आम्ही मुंबईकडे निघालो तुम्हाला एक काम आहे रामच गावातला एकही मराठ्याचा माणूस तारखेला घरी जे येणार आहे त्यांच्या सोबत येणार पण जे येणार नाही त्यांनी सगळ्यांनी अंतरवालीला सकाळी आठ वाजता वाटा लावायचं घ्यायचं सुद्धा घरी राहायचं तुमची बघून एकशे तेवीस गावाची तुम्ही अंतरवाली पासून जेवढेपर्यंत पहायचं तिथपर्यंत अनेकांना वाटा लावायचं द्यायचं कारण महाराष्ट्रातून करोड न या मराठ्यांच्या लेकरांना मूर् घरासाठी लढायला मुंबई दोन पाचशे किलोमीटर चालेल एक दिवस जर तुमच्या वटाणावर आले ना एक दिवस तर ते एवढा पडतो सरकार म्हणून वटाणावर इतके आले ते मुंबई आले जात आणि हे महाराज राहण्याचे संकेतले मुळे ही सुद्धा खूप परेशान झाली म्हणून त्या दिवशी आजपासून तयारी लागला तुम्हाला लेलं देवान मी जानेवारीला सकाळी आठ वाजता तुम्हाला दरवाळी द्यायचं तुम्हाला जेव्हा टाळले तुम्हाला जेव्हा आणून जायचं तुम्ही आण नसता एक दिवस घडला तरी चालवत पण माझं आण कारण तुम्ही एक दिवस लिहून दिल्यामुळं जर मराठा समाजाचं काल मराठी तर तुम्ही सगळ्यांनी आणि तुम्हाला जेवणाला येणार नाही वापर पण बाकीचे जे येणार आहेत ते तसेच पुढे चालत राहणार कारण ही लढाई आता आतबारची मराठ्यांमुळे इतकी एकी दाखवा की मराठ्यांनी जी मुंबईला धडक मारली ना गया? <violet league> <that> भारतात आता परत असेल कोणीच मारली नसली की तळश मराठी आपण तिथं शांततेत आंदोलन करणार तिथे काही आंदोलन काही करणार फक्त आजपासून तयार झाला रामसगाव मधून जास्तीत जास्त लोकांनी मुंबईकडे चालायचं आणि जे पोर येणार आहेत त्यांना ज्या गाड्या लावतात ते आपल्या गावातूनच खर्च उचलायचा कोणाला काय मागायचं नाही आपल्या गावकऱ्यांनी सगळा खर्च देऊ शाळायचा कारण ते लेकर जाणारी जे तुमचे दुसऱ्याच चालणार ते तुमच्या पोरा सगळे लढायला बाहेर पडायला लागले सगळ्यांनी त्यांचा खर्च एका जाण्याचा त्या गाड्याचा सगळा पायासह आणि सगळ्यांनी त्यांच्या गाडीत खायला टाकलं तर दोन जण त्यांना पुरू शकतो कारण ते कोणाचं तरी निघत आणि त्यांना वाटलं वाटतं मला तर एका नाही त्या शिक्षणा रामसगाव मधल्या मराठ्यांच्या घरात डायरेक्ट दिसता त्याला कुलूपच दिसलं पाहिजे लेकरा बाळासह कारण तुम्ही दाखवलेली ती ताकद उद्या मराठ्यांच्या पोराचा कल्याण करणार आम्ही मात्र तुम्हाला शब्द देतो मुंबईला गेलो ना आरक्षण घेणारे शिव मोगळा माझे येतच नाही शब्द आहे काळजी करू नका हे करायला महाराष्ट्रातल्या पोरासाठी इतर कोणाच्या स्वार्थासाठी नाही आणि आता घराघरातले मराठी शिव मोठे करायचं असलेले आरक्षण असे आले तुम्ही सगळ्यांना आता उद्या सकाळपासून किंवा आजपासूनच तयारी लागा वेळ घालू नका Yourself, ourself, ourself. You are standing on counter. Then